शहापूर शिवारात बस व आयशरचा भीषण अपघात, सहा जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती. जालना वडिगोद्री राष्ट्रीय महामार्गावर शहापूर शिवारात बस व आयशरची समोरासमोर धडक होऊन सहा जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. हा भीषण अपघात सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडला. हा अपघात एवढा भीषण होता की बस व आयशरच्या समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला. गेवराई आगाराची बस अंबाजोगाई येथून संभाजीनगरकडे जात होती. या दरम्यान अंबडकडून बीडकडे एक आयशर संत्रा घेऊन जात होता. शहापूर व मठ तांडा दरम्यान वळण रस्त्यावर बस व आयशरची समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत बसमधील सहा प्रवासी जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर अनेक प्रवासी गंभीर झाले असून त्यांना अंबड उपजिल्हा रुग्णालय व जालना येथील जिल्हा रुग्णालय येथे हलविण्यात आले आहे. अद्याप मृतांची नावे व आकडा समजू शकला नाही. मठ तांडा व शहापूर येथील ग्रामस्थांनी बसमधील अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. घटनास्थळी गोंदी व अंबड पोलिसांनी धाव घेत वाहतूक सुरळीत केली.